ताज्या बातम्या पाहण्यासाठी 4K चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे ताज्या आणि ताबडतोब बातम्या आपल्याला दिसतील. धन्यवाद.
नमस्कार, आपण पाहतात 4K digital channel. स्वर्गीय मितेश रवींद्र जोशी यांच्या स्मरणार्थ रविशेठ जोशी चॅरिटेबल ट्रस्टतर्फे कामोठेकरांसाठी भारतीय जनता पार्टीचे कामोठे शहर अध्यक्ष श्री रविशेठ जोशी यांच्यातर्फे भव्य आरोग्य शिबिर व रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. कामोठे येथील श्री गणेश मंदिराजवळ मैदानात हे शिबिर भरवण्यात आले होते. या शिबिरात मधुमेह, रक्तदाब, ECG, डोळे तपासणी करण्यात आले होते. या शिबिराला प्रमुख उपस्थित आमदार श्री प्रशांत ठाकूर साहेब आणि माजी सभागृह नेते श्री परेश शेठ ठाकूर, सर्व माजी नगरसेवक, पदाधिकारी येऊन मिथिलेशला श्रद्धांजली वाहिली. या शिबिराला मोठ्या प्रमाणात नागरिकांचा सहभाग घेऊन आरोग्य शिबिराचा लाभ घेतला. या शिबिराला कामोठे येथील प्रसिद्ध डॉक्टर रुपेश वडगावकर यांच्या साई समर्थ हॉस्पिटलचे सहकार्य लाभले.
असं एक व्यक्तिमत्व ते गेलं आणि त्याची कमतरता ही सर्व युवा वर्गाला सर्व स्तरामध्ये ही जाणवत असतेच. माननीय रवी जोशीजी भारतीय जनता पार्टी कामोठा शहर अध्यक्ष आहेत. त्यांचं कार्य हे खरोखरच मनमिळाऊ अशा प्रकारचं आहे. सर्वांमध्ये जाणं, सर्वांशी मिळून मिसळून वागणं आणि जेणेकरून जनता ही त्यांच्यापर्यंत येऊ शकेल, त्यांनासुद्धा जनतेपर्यंत त्यांना पोचता येईल. आणि मग या इथं भारतीय जनता पार्टी असेल, सरकारच्या कोणत्याही प्रकारच्या योजना असतील त्या जनतेच्या पर्यंत पोचू शकतील किंवा त्याच्यामध्ये काही अडचणी असतील तर त्यांना कळू शकतील. तर अशा प्रकारे ते अतिशय मनमिळाऊ पद्धतीने काम करत असतात. आज या इथं त्यांनी हे महाआरोग्य शिबिर हे त्यांनी आयोजित केलेलं आहे.
आज रविशेठ जोशींनी इथे आरोग्य शिबिर आयोजित केलं, त्याच्याबद्दल थोडंसं बोला.
रवी जोशी हे नेहमी या ठिकाणी कामोठ्यामध्ये समाज उपयोगी कार्यक्रम करत असतात आणि त्यांचा जो चिरंजीव हा 3 वर्षापूर्वी जो एक कोणाच्या मनाला न पटणारं असं जे आपल्या साथून निघून गेले, त्याच्या आठवणी आणि लोकांसाठी आपण काहीतरी करणं आहे ही इच्छा ठेवून मान्य रविशेठ जोशी हे नेहमी समाजामध्ये वेगवेगळे उपक्रम करत असतात. आणि हा मला वाटतं तिसरा वर्ष आहे की मितेशच्या नावाने एक लोकांपर्यंत लोकांची जी प्रकृती आहे ती चांगली राहावी म्हणून अशा प्रकारचं एक आयोजन आणि सुंदर आयोजन, म्हणजे काहीतरी करायचं म्हणून नाही तर एक चांगलं नियोजित आयोजन या ठिकाणी त्यांच्याबरोबर जे असतात त्यांचे सहकारी आणि रविशेठ जोशी यांनी या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. आणि प्रत्येक वर्षी कामोठ्यातील रहिवासी या कार्यक्रमासाठी भरभरून प्रतिसाद देतात आणि आपली जी प्रकृती आहे ती सर्व प्रकारच्या तपासण्या या ठिकाणी मोफत या रविशेठ जोशी यांच्या संयुक्त ट्रस्ट आणि त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं लोकांना या सुविधा दिल्या जातात. रविशेठ जोशी एक व्यक्तिमत्व म्हणून काही नवीन
स्वर्गीय मितेश जोशी यांना मी श्रद्धांजली अर्पण करतो. आणि त्यातूनही महत्त्वाचं म्हणजे रवी शेठ चॅरिटेबल ट्रस्ट, रवी जोशी रवी शेठ चॅरिटेबल ट्रस्ट या माध्यमातून रवी साहेब आमचे खूप जवळचे आणि जिव्हाळ्याचे मित्र. त्यांनी जो ध्यास घेतला आहे आरोग्यासाठीचा गेल्या 5 वर्षांपासून, तर त्या 5 वर्षांमध्ये जवळजवळ 4 वर्ष झाले मी त्यांचा सहकारी म्हणून या ठिकाणी काम करतो. त्या 4 वर्षांमध्ये आणि वारंवार ते मला संधी देतात की त्यांच्यासोबत या चांगल्या कार्यामध्ये मला फुल फुलाची पाकळी सहकार्य करू देतात. या ठिकाणी साई समर्थ हॉस्पिटल आणि मेडिसिकर हॉस्पिटल या दोघांच्या माध्यमातून जो काही आम्ही आरोग्य शिबिर या ठिकाणी दरवर्षी घेतो, तर.
आज रविशेठ जोशी चॅरिटेबल ट्रस्टने हा जो काही रक्तदानाचा कार्यक्रम व महाआरोग्य शिबिर भरवला आहे, त्यासाठी त्यांचा खरंच मनापासून आभार. हे असं रक्तदान करत गेले तर गरजूंनाही मदत होते आणि जे गोरगरीब आहेत त्यांचं हेल्थ होत नाही, तर फ्रीमध्ये असल्यामुळे आज गोरगरिबांची मदत होते. त्यासाठी तुमचं खूप खूप thank you, धन्यवाद.
नाही, रक्तदान केल्याबद्दल तर छानच वाटते, पण मी प्रथमतः रवी शेठ जोशी साहेबांचं पहिलं अभिनंदन करते. आज त्यांनी मितेश जोशी यांच्या स्मरणार्थ हे जे काय आरोग्य शिबिर ठेवलं आहे त्याबद्दल त्यांचं मी मनापासून अभिनंदन करते. हो हो, इथेच दरवर्षी दरवर्षी. नाही नाही, अजिबात नाही, फक्त सुईची भीती वाटते, बाकी रक्त देण्याची भीती नाही.